शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचा ऊस पिकामध्ये वापर कार्यक्षम पद्धतीने आपल्याला जर करायचा असेल आणि त्यामधून आपल्याला चांगल्या पद्धतीचं जर उत्पादन गाठायचं असेल तर ह्या सूक्ष्म अन्नद्रव्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात काम होणं गरजेचं दिसतंय. महाराष्ट्रामध्ये मी बऱ्याच ठिकाणी फिरतोय, बऱ्याच ठिकाणी बघतोय की सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर शेतकरी बऱ्याच मोठ्या प्रमाणात कमी करताना दिसतात. म्हणजे जवळपास एक साठ सत्तर टक्के शेतकरी सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर कमी करताना दिसतात. कमी म्हणजे काय, अन्नद्रव्याची गरज किती आहे, जास्तीत जास्त वर्षभराच्या शेड्यूलमध्ये जी ही सूक्ष्म अन्नद्रव्ये वापरली जातात ती जास्तीत जास्त एक एकरसाठी एक पंचवीस ते तीस किलो पस्तीस किलोपर्यंत वापर झाला पाहिजे. पण पाच किलो दहा किलो इथपर्यंतच हा एक एकरसाठी डोस वापरला जातोय आणि त्यामुळं बऱ्याच सूक्ष्म अन्नद्रव्याची डेफिशियन्सी आपल्या ऊस पिकावरती दिसते आणि त्याच अनुषंगानं त्या पिकाचं जे पालनपोषण झालं पाहिजे किंवा त्याचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे हे कुठेतरी कमी होताना दिसत आहे आणि त्याचा परिणाम थेट तुमच्या उत्पादनावरती दिसतोय किंवा टनेजवरती दिसतोय. मग आपल्याला नेमकं काय करायचं आहे? बऱ्याच गोष्टी ह्याच्यामध्ये शिकण्यासारख्या आहेत, बऱ्याच फॅकल्टी आहेत की शेतकऱ्यांनी त्या समजून पण घेतल्या पाहिजेत. मी मागच्या एपिसोडमध्ये ज्या गोष्टी सांगितल्या त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर आपण जर योग्य पद्धतीने करायचा असेल, जी खतं मी सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्सच्या स्वरूपामध्ये किंवा जे आपण कॉम्बी पॅक घेताय, मग ते सत्तावीस किलोचं असेल किंवा चोपन्न किलोचं वगैरे मिळत आहे, हे जर कॉम्बी पॅक आपण आपल्या जमिनीमध्ये जर वापरत असाल, त्या जमिनीमध्ये हे एक एकरसाठी ज्या वेळेला आपण वापरत असतोय त्यावेळेला त्या पिकाची गरज तेवढी आहे का हे पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. आणि हे ज्यावेळी मी ॲप्लिकेबल करतोय, माझ्या जमिनीमध्ये टाकतोय, त्यावेळेला ते पिकाकडून किती मोठ्या प्रमाणात अपटेक होतंय किंवा त्या खताचा जमिनीमध्ये प्रिसिपिटेट किती होतोय हे पहिल्यांदा आकडेवारी समजून घेतली पाहिजे. म्हणजे मी पहिल्यांदा चुकीच्या पद्धतीच्या काय काय सिस्टीम मी माझ्या जमिनीमध्ये करतोय आणि त्याच्यामध्ये मला बदल काय काय करायचे आहेत हे पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. शेतकरी मित्र, आपण ज्या जमिनीमध्ये प्रॅक्टिस करतोय किंवा ज्या जमिनीमध्ये ऊसाचं उत्पादन घेतोय ती जमीन कोणत्या खनिजापासून बनलेली आहे पहिल्यांदा आपल्याला माहिती करून घ्यायला लागेल. एक तर त्या जमिनीचा पीएच जो असतोय, पीएच म्हणजे सामू जो असतोय तो अल्कलाईन फॉर्म मध्ये दिसतोय, म्हणजे त्या जमिनीचा पीएच सामू हा सात झिरोपेक्षा जास्त दिसतोय.
एक वाक्य महत्वाचं बोलतोय, आयुष्यभरासाठी समजून घ्यायचं की मी ज्या वेळेला सूक्ष्म अन्नद्रव्य अल्कलाईन फॉर्म मधल्या जमिनीमध्ये टाकतोय त्यावेळेला ते पिकाकडून अतिशय कमी मात्रेमध्ये अपटेक होत आहे. त्या खताचा आपल्या जमिनीमध्ये प्रिसिपिटेट हा मोठ्या प्रमाणात होत जातोय, जवळपास तो पंच्याण्णव टक्के होतोय. म्हणजे एखादा शेतकरी अशा पद्धतीने जर सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करत असेल आणि त्या जमिनीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जर प्रिसिपिटेट होत असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये बदल करायचे आहेत. जे जमिनीमध्ये खनिजे असतात, वेगवेगळ्या पद्धतीची खनिजे असतात, त्या खनिजांच्या बरोबर त्याची ऑक्सिडेशन आणि रिडक्शन अशा पद्धतीच्या अभिक्रिया होतात. प्रत्येक खतावरती धन आणि ऋण अशा पद्धतीचा अधिभार असतोय. हे ज्या वेळेला मी माझ्या जमिनीमध्ये टाकतोय त्यावेळेला त्या जमिनीमध्ये ह्याचे बॉन्ड पूर्णपणे डिफ्यूज होतात, पूर्णपणे त्याचे मॉलिक्युल्स जे असतात ते सुटे होतात. आपल्याला ते डोळ्यांनी पण दिसत नाहीत, म्हणजे ते पाण्यामध्ये विरघळतात, जमिनीमध्ये पूर्णपणे त्याचं डिफ्युजन होत आहे. आणि डिफ्युजन झाल्याच्या नंतर त्याच्यावरती कोणता ना कोणता अधिभार असल्यामुळं ते धन अधिभार असणारं जे काही खत आहे ते ऋण अधिभार असणाऱ्या खताकडे ओढलं जात आहे आणि त्याचं जमिनीमध्ये प्रेसिपिटेट होतोय. प्रेसिपिटेट झाल्याच्या नंतर जमिनीमध्ये काय काय पदार्थ तयार होतात? जमिनीमध्ये जे पदार्थ तयार होतात ते झिंक फॉस्फेट तयार होत आहे, फेरस फॉस्फेट तयार होत आहे, कॉपर फॉस्फेट तयार होत आहे, मॅंगनीज फॉस्फेट तयार होत आहे आणि कॅल्शियम फॉस्फेट तयार होत आहे. तुमची जमीन जर मोठ्या प्रमाणात कॅल्शियम कार्बोनेटयुक्त खनिजापासून बनलेली असेल आणि त्या जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण आपण ज्या वेळेला माती परीक्षण करून घेतोय त्यावेळेला त्या माती परीक्षणच्या रिपोर्टमध्ये एक कॉलम असतोय की तुमच्या जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं जे प्रमाण आहे, ज्याला आपण चुनखड म्हणतोय, त्या चुनखडीचं प्रमाण जे आहे त्याच्यामध्ये दिलेलं असतंय आणि त्याची त्याचा जो रेशो असतोय तो समजा जर पाच पॉईंट पेक्षा जास्त असेल तर त्या जमिनीमध्ये कोणताही सूक्ष्म अन्नद्रव्याचा जो घटक देताय तो मोठ्या प्रमाणात प्रेसिपिटेट फॉर्म मध्ये जातोय. ह्या सगळ्या सिस्टमचा एक अनुमान जर काढायचा झाला, त्या सगळ्या गोष्टीचा सूक्ष्म अन्नद्रव्याचा आपल्या जमिनीमधला एक त्याचं कॅल्क्युलेशन जर करायचं झालं तर शेतकऱ्यांनी एक गोष्ट नक्की ठरवायची, मी जेही सूक्ष्म अन्नद्रव्य सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स देतोय ते माझ्या जमिनीमध्ये पाच टक्के सुद्धा उपलब्ध होत नाही. शेतकऱ्याला एक हात जोडून विनंती करतोय, ज्या वेळेला मी सूक्ष्म अन्नद्रव्य देतोय हे ॲज अ कॅटलिस्ट म्हणून काम करत असतात. तुमच्या वनस्पतीमध्ये चयापचयनाची जी सिस्टम असते किंवा पानांची काळोखी असेल, हिरवेगारपणा असेल, गडदपणा असेल, हा येण्यासाठी त्या मॅग्नेशियम सल्फेट असेल आणि तुमचे सूक्ष्म अन्नद्रव्य असतील ह्याच्याबरोबर हे अतिशय छान पद्धतीचं काम करत असतात. वनस्पतीनं शोषण केल्याच्या नंतर ही पानांच्या वरती तुला तुम्हाला काळोखी मेंटेन दिसते किंवा ती मोठ्या प्रमाणात तयार झालेली दिसते. म्हणजे पानांचा हिरवेगारपणा जर जास्त होत असेल तर त्या पानामध्ये क्लोरोफिल मोठ्या प्रमाणात तयार होत आहे. क्लोरोफिल जर डार्क असेल, गडद असेल, हिरवगार असेल तर प्रकाश संश्लेषण जास्त होत आहे आणि प्रकाश संश्लेषण जर जास्त होत असेल तर ते अन्न निर्मिती जास्त करताय. तुम्हाला प्रोडक्शन जे आहे म्हणजे तुमचं कोणतंही पीक जर असेल तर त्याची जी प्रोडक्टिव्हिटी असते ती वाढत असते, तुम्हाला टनेज चांगल्या पद्धतीचं मिळू शकतंय. त्याचं व्यवस्थापन आपल्याला योग्य पद्धतीने जर करायचं असेल किंवा मला जागतिक लेवलचं अत्युच्च क्वालिटीचं किंवा जागतिक दर्जाचं मला हे सूक्ष्म अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करायचं असेल तर शेतकरी मित्र आपण एक चिलेटेड जे मायक्रोन्युट्रिएंट्स असतात त्याच पद्धतीचं फॉर्म्युलेशन आपल्याला चिलेशन कल्चरच्या माध्यमातून हे सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स बनवता येऊ शकतात. इथपर्यंत आपण काम केलेलं आहे आणि हे चिलेशन कल्चर आपण तयार केलेलं आहे. हे चिलेशन कल्चर तुम्ही वर्षभराच्या शेड्यूलमध्ये एक दोनशे लिटरचा ड्रम जर तयार केला आणि त्यामध्ये ह्याचं द्रावण जर तयार केलं तर हे द्रावण तुम्ही वर्षभर तुमच्या पिकाला हंड्रेड पर्सेंट देऊ शकताय. एकाच वेळेला तुमची सहा ते सात न्यूट्रिएंट्स किंवा आठच्या आसपास न्यूट्रिएंट तुम्ही प्रत्येक आठवड्याला फोर्टिगेट करायचे आहेत आणि ही फोर्टिगेट करत असते वेळी तुमच्या जमिनीमध्ये ज्या वेळेला मी fertilizer देतोय किंवा ज्या वेळेला मी सूक्ष्म अन्नद्रव्य देतोय त्यावेळेला हे देण्याची जी काय कंडिशन आहे, मी एक महत्वाचं वाक्य सांगतोय तुम्हाला, जी देण्याची कंडिशन आहे किंवा जे फोर्टिगेशन म्हणतोय आपण त्या फोर्टिगेशन तंत्राचा जर वापर आपल्याला योग्य पद्धतीने करायचा असेल, मी जो कंटेंट देतोय तो तुम्ही एक चार तास फोर्टिगेशन करत असाल, चार तास पाणी देत असाल तर सुरुवातीचं दहा मिनिटं पंधरा मिनिटं पाणी द्यायचं आहे, शेवटचं दहा ते पंधरा मिनिटं पाणी द्यायचं आहे आणि तीन ते साडेतीन तासामध्ये तुमचा कंटेंट हा गेला पाहिजे. अशा पद्धतीचं फोर्टिगेशन हे ठिबक सिंचन करणाऱ्या शेतकऱ्यानं fertilizer चा कंटेंट देत असतेवेळी केलं पाहिजे. हे तंत्रज्ञान जागतिक दर्जाचं आहे. म्हणजे जगामध्ये अशा पद्धतीचं फोर्टिगेशन केलं पाहिजे. शुगरकेन फार्मिंगमध्ये सुद्धा ह्याच पद्धतीच्या फॅकल्टी जर तुम्ही वापरल्या किंवा त्या खतांची मात्रा जी आहे ती अशा पद्धतीने तुम्ही जर फोर्टिगेट केली तर प्रत्येक खताची जी कार्यक्षमता आहे ती हंड्रेड पर्सेंट बनते.
त्या पाण्याचा पीएच कमी होतोय, त्या पाण्याचा ईसी कमी होतोय आणि तुम्ही जे देताय ते टोटली चिलेट फॉर्ममध्ये देताय. चिलेट फॉर्ममध्ये जवळपास कोणतंही मायक्रोन्युट्रिएंट्स जर घेतलं, चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स जर घेतलं तर जवळपास आठशे रुपयेपासून पंधराशे रुपयाला पर केजीला हे मटेरियल मिळत असतं. वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे रेट आहेत, पण हे शेतकऱ्याला परवडण्यासारखे नाहीत. हे जी अन्नद्रव्य आहेत ती अन्नद्रव्य आपल्याला इतकी महागडी खतं घेऊन ती वापरण्यासारखी आपली कंडिशन नाही. आता याच्यावरती सोल्युशन काढायचं आहे, आपल्याला काहीतरी उपाय काढायचा आहे आणि तो सुद्धा तंत्रशुद्ध नॉलेज, एखादं सायन्स घेऊन, एखादं शास्त्र घेऊन, त्याच्या पाठीमागचा बेस पकडून आपल्याला हे जर अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आपण जर योग्य पद्धतीने जर केलं तर हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट म्हणतोय मी, सगळेच्या सगळं अन्नद्रव्य तुमच्या पिकाकडून अपटेक केलं जात आहे. त्या जमिनीमध्ये कोणत्याही ऑक्सिडेशन रिडक्शन ह्या अभिक्रिया केल्या जात नाहीत, म्हणजेच ते खत प्रिसिपिटेट फॉर्ममध्ये अजिबात जात नाही. मी जसं मगाशी सांगितलं, तुमच्या जमिनीमध्ये सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्सचं एखादं कॉम्बी पॅक आपण जर आपल्या जमिनीमध्ये टाकलं, मी ते ऊस भरणीच्या वेळेला टाकलेलं असेल, बेसल डोसला टाकलेला असेल किंवा बाळ बांधणीच्या स्वरूपामध्ये टाकलेला असेल किंवा मी जे ठिबक सिंचनच्या माध्यमातून सूक्ष्म अन्नद्रव्य देतोय ती सुद्धा तुमच्या जमिनीमध्ये गेल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात प्रेसिपिटेट करतात. हे मातीचे पृथक्करण केल्याच्या नंतर, मातीचं सॅटिस्फॅक्शन केल्याच्या नंतर ही आकडेवारी समोर येते की जे सूक्ष्म अन्नद्रव्य मी माझ्या जमिनीमध्ये अजूनपर्यंत देत आलेलो आहे त्या जमिनीचा पंच्याण्णव टक्के माझ्या जमिनीमध्ये प्रेसिपिटेट होतोय. म्हणजे पंच्याण्णव टक्के सूक्ष्म अन्नद्रव्यावरती जो खर्च होतोय तो तुमचा वेस्टेज जातोय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये शंभर टक्के कार्यक्षमता असणारं कल्चर किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याचा कंटेंट बनवायचा असेल तर आपल्याकडचं जे चिलेशन कल्चर आहे त्या चिलेशन कल्चरचा वापर ह्या सूक्ष्म अन्नद्रव्याबरोबर जर केला, ती प्रोसिजर आहे, ती पद्धत आहे, ती टेक्नॉलॉजी आहे, त्या टेक्नॉलॉजीचा जर वापर आपण आपल्या agriculture फील्डमध्ये कोणत्याही पिकासाठी जर करत असाल तर तुमच्या कोणत्याही पिकाची जी प्रोडक्टिव्हिटी असते जवळपास साठ ते सत्तर टक्के बळावते, म्हणजेच तुमचं उत्पादन हंड्रेड पर्सेंट वाढू शकतंय. इथपर्यंत हे तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. मी सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट सांगतोय, त्याच्यामध्ये zinc sulphate, ferrous sulphate, copper sulphate, manganese sulphate, boron असेल किंवा मॉलिब्डेनम असेल किंवा क्लोराईड युक्त खतं असतील, ही ज्या वेळेला मी त्याच्यामध्ये जमिनीमध्ये टाकत असतोय त्यावेळेला त्याचा प्रेसिपिटेट होतोय आणि हीच खतं आपण एखाद्या दोनशे लिटरच्या ड्रममध्ये ठराविक क्वांटिटीमध्ये जर घेतली आणि ती पाण्यामध्ये विरघळून ठेवली आणि त्यामध्ये आपलं चिलेशन कल्चर जर वापरलं तर हंड्रेड पर्सेंट त्याची प्रोसिजर बनण्यासाठी कमीत कमी पंधरा दिवस लागतात. आणि हे पंधरा दिवसानंतर बनलेलं जे खत आहे टोटली त्याला एक ऑर्गॅनिक कोटिंग तयार होत आहे. ह्याच्यामध्ये जे चिलेशन कल्चर आपण सांगतोय त्याच्यामध्ये जवळपास एक तीस एक प्रकारचे आपण ऑर्गॅनिक ऍसिड्स वापरलेले आहे. पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीचं प्रोडक्ट आहे. पण तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्य जे सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत त्याचं पूर्णपणे ऑर्गॅनिक कोटिंग त्याला एक लेपित केलं जात आहे आणि ते लेपित केलेला घटक ज्या वेळेला त्याचा बॉन्ड पूर्णपणे ऑर्गॅनिक कंटेंटनं लेपित होतोय त्यावेळेला ते खत तुमच्या जमिनीमध्ये गेल्याच्या नंतर कोणतीही अभिक्रिया करत नाही, ते पिकाकडून थेट अपटेक केलं जात आहे आणि तुमच्या पिकामध्ये ते दोनशे दिवस आपण द्यायचं आहे. मी दोनशे लिटर कंटेंट जर केलेला असेल तर दोनशे दिवस द्यायचा आहे, तीनशे लिटर जर केलेला असेल तर तुम्ही एक वर्षाच्या शेड्यूलमध्ये ते तीनशे दिवस तुम्ही देऊ शकताय. तुमचं फोर्टिगेशन किती दिवस तुम्ही करताय त्याच्यावरती तुमचं कल्चर बनवण्याचे सिस्टम ठेवायचे आहे. अडीचशे लिटर करू शकताय, दोनशे लिटर करू शकताय किंवा तीनशे लिटर करू शकताय. जिथपर्यंत तुम्हाला फोर्टिगेशन करायचं आहे प्रत्येक आठवड्याच्या आठवड्याला ते कल्चर सोडायचं आहे. ह्याच्यामुळं तुमच्या पानांच्या वरती सातत्यानं काळोखी मेंटेन राहते. त्याच्यामध्ये अमायनो ऍसिड आहे, फुलविक ऍसिड आहे, निकोटिनिक ऍसिड आहे, ह्युमिक ऍसिड आहे, पायरुविक ऍसिड आहे, पॅन्टोथेनिक ऍसिड आहे. हे जमिनीमध्ये गेल्याच्या नंतर कोणत्याही वनस्पतीची झपाट्यानं वाढ घडवून येण्यासाठी हे कामाला येत असत आहे. आणि त्याच्याबरोबर हे सूक्ष्म अन्नद्रव्य ऍज अ कॅटलिस्ट त्याच्या म्हणजे त्या वनस्पतीमध्ये काम करत असतात, त्यामुळं त्या वनस्पतीची चयापचयनाची सिस्टम अतिशय छान पद्धतीची होते. त्याचा सरळ अर्थ आहे मित्रांनो, तुमच्याकडचं उत्पादन हंड्रेड पर्सेंट वाढू शकतंय. आज मी माझ्या जमिनीमध्ये पंच्याण्णव टक्के खत प्रिसिपिटेट फॉर्ममध्ये जात आहे, म्हणून त्याच्यावरती एक सोल्युशन शेतकऱ्यांना अगदी सोप्या पद्धतीने जर काढायचं असेल तर हंड्रेड पर्सेंट हे प्रोडक्ट वापरून तुम्ही तुमच्या थोडासा agriculture फील्डमधला जो काय उत्पादन कमी येण्यासाठीचा जो बेस आहे, हा बेस म्हणतो मी, याचा फाउंडेशन म्हणतोय मी, हे फाउंडेशन तुम्ही जर sugarcane farming मध्ये जर तयार केलं आणि त्याचं पहिल्या दिवसापासून पिकाचं हार्वेस्टिंग होईपर्यंत तुम्ही जर त्या खताचा जर वापर तुमच्या agriculture फील्डमध्ये जर केला तर तुमच्याकडचं उत्पादन वाढण्याची शक्यता हंड्रेड पर्सेंट बळावते. आणि मी हे शेतकरी मित्र स्टॅम्प पेपरवरती लिहून देतोय, असं नाही म्हणणार की मी हे तयार करा, तुम्ही वापरा आणि त्याचा प्रयोग करा. हे प्रयोग केलेले आहेत, गेली पाच सहा वर्ष मी त्याच्यामध्ये काम करतोय आणि हे काम केल्याच्या नंतर मी तुम्हाला हे प्रोडक्ट सुद्धा अशाच पद्धतीने लॉन्च करतोय की शेतकऱ्यांनी त्याचा वापर करावा.
तुम्ही फळबागेसाठी ह्याचा वापर करू शकताय, द्राक्षबागेसाठी वापर करू शकताय, तुमच्याकडे डाळिंबाची बाग असेल, केळीची बाग असेल त्याच्यामध्ये सुद्धा ह्याचा वापर करू शकताय. पुढच्या एपिसोडमध्ये ह्याचा पूर्ण डेमो जो आहे, हे कल्चर बनवायचं कसं, ते वापरायचं कसं, त्याचं फॉर्मे फॉर्म्युलेशन कसं बनवायचं आहे, कोणकोणते घटक त्याच्यामध्ये टाकतोय, ह्या सगळ्या फॅकल्टी मी त्याच्यामध्ये दाखवतोय. आणि त्या पद्धतीनं आपण जर हे कल्चर बनवलं आणि तुमच्या एक एकर क्षेत्रासाठी हे फर्टिगेट केलं तर हंड्रेड पर्सेंट त्या खताची एफिशियन्सी हंड्रेड पर्सेंट बनते. ते खत पूर्णपणे वॉटर सोल्युबल आणि चिलेट फॉर्ममध्ये, चिलेट फॉर्ममध्ये ज्या वेळेला घटक आपण मार्केटमधून विकत आणतोय तो चिलेट फॉर्ममध्ये असतोय, त्याला सोया प्रो सोया सोयाबीन बेस्ड जे काही प्रोटीन्स असतात त्याचं कोटिंग तयार केलेलं असतंय किंवा ईडीटीए फॉर्म मधला असतंय. इथिलीन डायमाइड टेट्राॲसिटिक ऍसिडची त्याला व्हॅलन्सी दिलेली असते आणि म्हणून ते कोणत्याही खनिजाबरोबर त्याची रिॲक्शन होत नाही, अशा पद्धतीने ते बनवलेलं असतंय. पण हे कंपनीमध्ये बनवलं जात आहे. मी माझ्या बांधावरती अशा पद्धतीनं चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट जर स्वतः बनवले आणि त्याचा वापर तुम्ही तुमच्या agriculture फील्डमध्ये कोणत्याही पिकासाठी जर केला, हंड्रेड पर्सेंट तुमच्याकडचं उत्पादन वाढण्याचे चान्सेस जास्त राहतात. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्याला हे जर प्रोडक्ट पाहिजे असेल, खाली दिलेला जो नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही फोन करून ह्याची ऑर्डर तुम्ही प्लेस करू शकताय. हे तुम्हाला कुरिअरच्या माध्यमातून किंवा पोस्टलच्या माध्यमातून आम्ही पूर्ण भारतभर हे देतोय. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.